नवापूर तालुक्यातील वाकीपाडा गावातून पुरुष महिलांसह साठ भक्तांचा जत्था अमरनाथ यात्रेसाठी रवाना झालाय. नवापूर येथील परिवहन महामंडळाच्या वतीने सुरतपर्यंत भाविक भक्तांसाठी बस उपलब्ध करून देण्यात आली. वाकीपाडा गावातील सरपंच संगीता गावित, गोलूदादा गावित, सलीम मंसुरी, जगदीश गावित, पोलीस पाटीलसह लोकांनी भक्तांना बाबा भोले की जय, बाबा अमरनाथ की जय अशा घोषणा देत रवाना केले.
नमस्कार, मी निकेतन पोलीस पाटील, वाकीपाडा. आम्ही अमरनाथ यात्राला निघालो आहे आता तीस सहा दोन हजार चोवीसला. आम्ही टोटल साठ लोक आहे. त्याच्यातले तीन टिंबाचे पाच लोक आहे, देवलपाडीचे तीन आणि नवापूरचे दोन आणि नवा वाकीपाडाचे पन्नास लोक, असं मिळून सहा साठ लोक अमरनाथ यात्राला जाणार आहे. आमचं यात्रा तीन तारखेला चालू होणार आहे आणि चार तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आम्ही अमरनाथ यात्रेचं दर्शन करून, शिवलिंगचं दर्शन करून बारतालला खाली उतरणार आहे.
नारो लगाए, नारो लगाए.
हर हर महादेव, हर हर.